गावचे जे माहीत बरं का देशमुख सर.
हो
नाना.
त्या मोकळ्या करून एक काही घेऊन ये इथं किती लागतात.
एक खुर्ची आणा लावून, एक खुर्ची आणा लावून जाधव सर. हा, एक दोन खुर्ची आणा लावून. हा, शांत बसा.
नाही.
बघा, आज आपल्या शाळेमध्ये ह्यांच्याकडे असतात
हो.
रोटरी क्लबचे सचिव भोसले सर, हनुमंतजी भोसले सर हे करतील. त्यांना अशी विनंती की त्यांनी प्रस्ताविक पर दोन शब्द बोलावे.
धन्यवाद सर. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद आणि गावचे सरपंच गव्हाणे साहेब, विशेष म्हणजे जालन्याहून खास आपल्यासाठी या किट घेऊन आलेले आमच्या P T A Jalna जिल्ह्याचे माननीय राजेंद्रजी भोसले सर, सुधीर जोशी सर, मो मोहन पवार सर आणि पोहार सर, सुरेश पोहार सर, त्याचबरोबर स्थानिक आमच्या केजचे केज पी टी एचे उत्तरेश्वर जाधव सर आणि श्रीराम सारुक सर, या गावचे ग्रामस्थ आणि सर्व उपस्थित चिमुकल्या विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं कारण कार्यक्रम खूप घाईघाईचा आमचा आहे, आम्हाला काही शाळा कव्हर करायच्यात. पाहुणे दुरून जालन्याहून इथं सकाळी सातला निघालेले आहेत, काही शाळांना व्हिजिट करायच्यात आम्हाला एक किट द्यायला, त्यामुळे थोडंसं आपण लवकरात लवकर हा कार्यक्रम घेतोय, काही फॉर्मॅलिटी मागं पुढं करून हा कार्यक्रम घेतोय. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याला माहिती आहे की मागच्या पंधरा दिवसाखाली आपल्या संपूर्ण बीड जिल्ह्यात अतिवृष्टी झाली आणि आपला मांजरा नदीकाठ खूप पुराणं खूप मोठं नुकसान झालं आपल्या सर्वांचं. आणि त्यामुळं P T A महाराष्ट्रानं आपल्या बीड जिल्ह्याला कळवलं होतं की काही तुमच्या अशा काही गावांची काही थोडीफार नावं असतील त्यांना आपण जाऊन किट, कारण किट याच्यासाठी की बाकी मदत ठीक आहे, लगेच इकडे इकडे जाणार आहे, पण शालेय मदत जी आहे छोटी का असत नाही ती त्या विद्यार्थ्यांना थोडं उभारायला मदत करू शकते. म्हणून आम्ही काही शाळा निवडल्या होत्या आणि शाळेत आपल्या शाळेतील तिसरी आणि पाचवीचा वर्ग फक्त आम्ही निवडलेला आहे यावर्षी. पुढच्या वर्षी बाकी वर्गांनाही आम्ही मदत देणार आहे, पण यावर्षी फक्त तिसरी आणि पाचवी हे दोन वर्ग आपल्या बोरगाव शाळेचे आम्ही निवडलेले आहेत. ठीक आहे ना. एकूण सरासरी पन्नास मागं पुढं काय होतील समजा पन्नासच्या आत जे काही विद्यार्थी आहेत त्यांना ही मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. मा मी आत्ताच म्हणलं की खूप जालना जिल्ह्याचे सर्व पाहुणे आहेत, खूप मोठे वक्ते आहेत ते, परंतु आज सगळे बोलणार आहेत. फक्त सुधीर जोशी सरांना मी विनंती करणार आहे जालना जिल्ह्याच्या वतीनं ते एक थोडंसं आपलं मनोगत या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतील आणि मग बाकी शाळेच्या वतीनं सत्कार. बरं, अगोदर सत्कार औपचारिक.
बघा, आजच्या हे जे आपल्या आपत्ती व्यवस्थापन ह्याच्यामध्ये झालेल्या या नुकसानीच्या बद्दल या आपल्या महाराष्ट्राच्या पी टी ए असोसिएशन मार्फत थोडीशी फुल नाही फुलाची पाकळी अशी मदत आपल्या बोरगाव शाळेतील विद्यार्थ्यांना करणार आहे. त्यांचे शाळा मनपूर्वक आभारी आहे. आपल्या या आजच्या कार्यक्रमाचे आमचे अध्यक्ष बाळासाहेब गव्हाणे सरपंच, प्रमुख पाहुणे म्हणून भोसले सर जालना, पोहा सुरेश पवार सर, मोहन पवार सर, सुधीर जोशी, आमच्या केजचे श्रीराम सारुक सर, उत्तरेश्वर जाधव सर, हनुमंतजी भोसले सर आणि गावातील बालाजी रामराव गव्हाणे आणि गव्हाणे महेश वरपगावचे असे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. यांचा शाळेच्या वतीनं हो सत्कार समारंभ आयोजित केला आहे.
आपण आलोच.
जाधव घ्या
पोपळकर सर, फोटो काढा ह्याच्यात.
या सर, एक फोटो काढू.
ह्यात फोटो काढा. ह्याच्यात व्हिडिओ शूटिंग चालू आहे, फोटो काढा.
काढा का
मी व्हिडिओ काढायला लागलो.
माझा द्या जरा सगळ्याचे
पुढे या, समोर एक जवळ घ्या, क्लोज क्लोज घ्या.
घ्यायचंय माझा.
आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर आमंत्रित असलेले गावचे सरपंच, त्यासोबत गावकरी, सर्व शिक्षक, माझे सहकारी आणि उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी,
झूम केलं, झूम केलं, जवळ आले आले नाहीत.
या सगळ्यांना माझा अगदी मनापासून नमस्कार. आम्ही जालन्यावरून आलो. आमची आमचे स्वतःचे कोचिंग क्लासेस आहेत आपापल्या क्षेत्रांमध्ये आणि पी टी ए म्हणजे प्रोफेशनल टीचर असोसिएशन, म्हणजे कोचिंग क्लासेसमध्ये काम करणारे जे शिक्षक आहेत त्यांची एक महाराष्ट्र लेवलला संस्था आहे. समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून आम्ही आमच्या जिल्ह्याचे जे नऊ जिल्हे अफेक्टेड आहेत त्यामध्ये आमचा जालना जिल्हा पण आहे. पण जालना जिल्ह्यामध्ये मदत करूनही आपल्या शेजारच्या जिल्ह्यांनाही मदत झाली पाहिजे या भावनेनं आमच्या आज दोन टीम वेगवेगळ्या दिशेनं निघा. एक टीम जी आहे ती जालना जिल्ह्यासाठी जे काही अफेक्टेड एरिया आहे त्या विद्यार्थ्यांना शालेय किट देण्यासाठी निघालेली आहे आणि आम्ही चौघ जण जालन्यावरून सकाळी सात वाजता या ठिकाणी पोहोचलो. आता या भागाची माहिती नसल्यामुळं या सर्व संपूर्ण भागाची माहिती ही हनुमंत भोसले सर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ती सगळी माहिती गोळा करून काही शाळा निवडल्या आणि त्या शाळेपर्यंत आम्ही इथं येऊन पोहोचलो. आणि खरंच आम्हाला अगदी मनापासून आनंद वाटतो की आपण ज्या कार्यासाठी, ज्या सामाजिक कार्यासाठी आपण जी धडपड करतो, अगदी नेमक्या त्याच विद्यार्थ्यांपर्यंत, अगदी तळागाळातील विद्यार्थ्यांसाठी, गरीब विद्यार्थ्यांसाठी आणि खरंच पुराच्या तडाखा बसलेल्या भागाच्या विद्यार्थ्यांकरता आपल्याला काहीतरी करता आलं. अगदी बरोबर त्याच विद्यार्थ्यांची निवड सरांनी केली, त्याबद्दल त्यांचे अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि सगळ्यांनी अतिशय छान सहकार्य केलं. आम्ही आमचे कामं करून सुद्धा अजून समाज हिताचे अजून आमच्या हातून कामं होत राहो अशी तुमच्या सगळ्यांकडून आम्हाला शुभेच्छा. आणि आपण वेळ दिला त्याबद्दलही आपले सगळ्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.
डायरेक्ट फक्त अगोदर तिसरीची मुलं येतील लाईनला.
तिसरी तिसरीची लाईन लाईन मध्ये या.
चला तिसरीची फक्त
तिसरी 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 चला लाईन मध्ये.
लाईन मध्ये लाईन मध्ये जा.
शांत शांत शांत, पुन्हा बघू नंतर.
फक्त पुढूनच घ्या सर, त्या मुलांना टाळा जरा
शांत बसा रे, आवाज बंद.
किंवा समोर येऊन घ्या जरा, म्हणजे ही मुलं पाठमोरा भाग नाही निघणार. एक मिनिट एक मिनिट. आज या ठिकाणी पी टी ए महाराष्ट्राच्या वतीनं P T A Jalna, P T A Beed आणि केज यांच्या वतीनं या ठिकाणी खास बोरगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या एकूण पन्नास मुलांना, तिसऱ्या आणि पाचवीच्या पन्नास मुलांना या ठिकाणी किट वाटप करण्यात आलेलं आहे. खरोखर आज आम्हाला खूप आनंद होत आहे या मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद बघून आणि इथल्या शाळेनं आणि गावकऱ्याने दिलेला प्रतिसाद हा नक्कीच आमच्यासाठी उत्साहवर्धक आहे. धन्यवाद.